रिपाई सचिन खरात गट या पक्षाच्या वतीने खडकी चेतन दत्ता गायकवाड शाळेला निवेदन. शिक्षण महत्त्वाचे नाही, शाळांना पैसा महत्त्वाचा, जाहीर निषेध. Firoz Mulla. Pune. Khadki. Republican Party of India Sachin Kharat गट मुख्य संघटक महाराष्ट्र राज्य फिरोज मुल्ला यांच्या नेतृत्वाखाली शाळेच्या मुख्याध्यापिका नायर मॅडम यांना इयत्ता सहावीत शिकत असणाऱ्या कुमार वंश रुपेश मोहिते या विद्यार्थ्याने फी न भरल्यामुळे वार्षिक परीक्षेला बसू दिले नाही. त्या निषेधार्थ निवेदन देण्यात आले. चेतन दत्ता गायकवाड या इंग्रजी माध्यम शाळेने शिक्षण हक्क कायदा पायदळी तुडवत वंश रुपेश मोहिते या विद्यार्थ्याने फी न भरल्यामुळे वार्षिक परीक्षेला बसू दिले नाही. वंशचे पालक रुपेश मोहिते यांचे मेडिकल प्रॉब्लेम झाले होते, तरी त्यांची आत्तापर्यंत थोडे थोडे करत फीचे पैसे भरत आले आहेत. तरी पण पूर्ण पैसे भरल्याशिवाय आम्ही वंशला परीक्षेला बसू देणार नाही, असे शाळेने ठणकावून सांगितले. त्यांनी रिपाई सचिन खरात गट या पक्षाकडे तक्रार केली. सांगितले की माझ्या मुलाला न्याय मिळवून द्या. शाळेच्या मुख्याध्यापिकेला जाब विचारण्यात आला तेव्हा मॅनेजमेंटच्या तोंडातून फक्त पैशाचीच बोलणी येत होती. शिक्षणासंदर्भात एक चक्कार शब्द बोलत नव्हते. यावर चर्चा करत असताना फिरोज मुल्ला सर यांनी शाळा मॅनेजमेंटला शिक्षण हक्क कायद्याची आठवण करून दिली. तुम्ही त्यांची पायमल्ली करत आहात. संविधानिक शिक्षण हक्क कायदा काय सांगतो? खाजगी शाळा असो किंवा सरकारी शाळा असो, विद्यार्थ्याला शिक्षणापासून व परीक्षेपासून वंचित ठेवता येण्याचा अधिकार नाही. आणि तुम्ही फक्त पैशामुळे त्या विद्यार्थ्याला हक्क हिरावून घेत असाल तर तुम्ही नुसता शाळेच्या नावावर धंदा करत आहात, हे निंदनीय आहे आणि आम्ही कुठल्याच विद्यार्थ्याबरोबर हे होऊ देणार नाही. संविधान आपल्या सर्वांना शिक्षणाचा अधिकार देत आहे. केंद्र सरकार, राज्य सरकार 100% शिक्षण देण्याचा दावा करत आहे आणि या शाळेत अशी घटना घडत असेल तर निषेधार्ह आहे. वंश मोहिते या विद्यार्थ्याची पुन्हा परीक्षा घेऊन त्याचे शैक्षणिक झालेले नुकसान शाळेने पुन्हा भरून काढले पाहिजे. नाहीतर आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, शिक्षण अधिकारी यांना रीतसर शाळेची तक्रार करू, असे शिष्टमंडळाच्या वतीने निवेदन देण्यात व इशारा देण्यात आला. यावेळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समाज ट्रस्टचे अध्यक्ष तुषार मोहिते, युवा नेते संदीपभाऊ शेंडगे, दशरथ परदेशी, अंकुश साठे, प्रवीण चव्हाण, रुपेश मोहिते, नीलम मोहिते आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.